सूचना आहे. रॅली सावधान, रॅली विश्राम. यानंतर आपल्या समोर मी सावधानची ऑर्डर देईन आणि सावधानची ऑर्डर दिल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी पुढे येऊन आपले स्काउटचे जे 9 नियम आहेत ते 9 नियम सांगेल, क्रमशः सांगेल. ते क्रमशः उभे आहेत, ते क्रमशः सांगतील आणि शेवटचा नियम सांगितल्यानंतर पाहुण्यांच्या हातातील मेणबत्ती प्रज्वलित केली जाईल आणि सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी शेकोटी प्रज्वलित करणार आहोत. हा, विद्यार्थ्यांचं झालं की मेणबत्ती प्रमुख पाहुण्यांच्या हातात द्यायची आणि आपण प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ही शेकोटी प्रज्वलित करणार आहोत. रॅली सावधान, रॅली विश्राम, रॅली सावधान.
स्काउट हा विश्वसनीय असतो.
स्काउट हा निष्ठावान असतो.
स्काउट सर्वांचा मित्र असतो. स्काउट हा विनयशील असतो.
स्काउट हा प्राणीमात्रांचा मित्र असतो व निसर्गावर प्रेम करतो.
स्काउट हा शिस्तवान व सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करतो. स्काउट धैर्यवान असतो.
स्काउट काटकसरी असतो.
स्काउटचे विचार, उच्चार व आचार पवित्र असतात.
धन्यवाद. यानंतर सर्व पाहुणे, सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपल्या हातातील मेणबत्ती पाहुण्यांच्या हातामध्ये द्यायची आहे. तसेच पाहुण्यांच्या हातातील मेणबत्ती आहे ती प्रज्वलित करायची आहे. या, पुढे या.
चला चला चला.
सर्व पाहुण्यांच्या.